छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मध्यरात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर एकच जल्लोष करत फुलांचा वर्षाव करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी सुहासिनी महिलांनी शिवरायांच्या जन्माला जन्माचा पाळणा सादर करत शिवजन्मोत्सवाला प्रारंभ केलाय. शिवजन्मोत्सव समितीकडून या संपूर्ण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीसाठी हजारोंच्या संख्येनं सांगली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर एकत्र आलेले होते. यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत महिलांनी आपला उत्साह या निमित्तानं व्यक्त केलाय. याच निमित्तानं बुधवारी दिवसभर मर्दानी खेळ, भव्य स्क्रीन आणि लाईट शो, भव्य साऊंड सिस्टीम आणि आदर्शबाजी अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. मध्यरात्री शिवजन्मोत्सव आणि संपूर्ण सोहळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी. पाहूया.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज सांगलीमध्ये मोठ्या उत्साहात सुरू झालेली आहे आणि मध्यरात्री बारा वाजता आपण पाहतो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे, अश्वारूढ पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणात शिवभक्त एकवटलेले आहेत आणि बरोबर बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या घोड्यावर स्वार असणाऱ्या मूर्तीवर पुष्प अर्पण करून या ठिकाणी या जयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकल मराठा समाजाकडून या संपूर्ण जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे पाहिलं तर महिला भगिनी मोठ्या संख्येनं रात्री बारा वाजता सुद्धा छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी एकवटलेल्या पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पाळणा सुद्धा गायण्यात आला आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मकाळ या ठिकाणी साजरा करण्यात आला. एकंदरीतच उत्साही वातावरणात, पारंपरिक वातावरणात, पारंपरिक पोशाखामध्ये महिला भगिनी या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि मोठ्या उत्साही वातावरणामध्ये सांगली जिल्ह्यात छत्रपती शिवरायांची जयंती ही उत्साही वातावरणात सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.
मध्यरात्री बारा वाजता शिवजयंती साजरी करण्यात आलेली आहे. सांगलीमधली ही आपण दृश्य पाहतोय. संपूर्ण सांगलीकर एकवटली आणि शिवभक्त शिवप्रेमी यांच्यामध्ये मध्यरात्रीच उत्साहाचं वातावरण पाहायला पाहायला मिळालं. लक्षणीय संख्येनं महिला देखील ह्या ठिकाणी जमलेल्या होत्या. मध्यरात्री बारा वाजता शिवजयंतीसाठी एकत्र जमलेले हे नागरिक. सांगलीमध्ये जय भवानी जय शिवाजी म्हणत मध्यरात्री शिवजयंती साजरी करण्यात आलेली आहे. मध्यरात्री बारा वाजता शिवजयंती साजरी केली आहे.